नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. खरं तर बातमी तुम्ही म्हणाल तर ती गंभीर आहे आणि आपल्या अपेक्षांप्रमाणे निश्चित नाहीये. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑपरेशन सिंदूर तात्पुरतं थांबवलं गेलंय असं भारत सरकारने तेव्हाच सांगितलेलं होतं आणि त्याचा भाग दुसरा हा लवकरच सुरू होणार का अशा आता शंका विचारल्या जात आहेत. किंबहुना मी तर म्हणेन शंकांच्या पलीकडे परिस्थिती गेलेली आहे आणि खूप झपाट्याने आपण त्या परिस्थितीकडे वेगाने जातोय असं दिसतंय. काय झालंय? सर्वात महत्वाची बातमी आणि लेटेस्ट बातमीपासून सुरू करू. लेटेस्ट बातमी काय, ती अशी आहे की पाकिस्तान मधला जो भारतीय दूतावास आहे त्यांचं पाकिस्तान सरकारने पाणी तोडलेलं आहे, त्यांना मिनरल वॉटर मिळू शकत नाहीये, त्यांना इतर जीवनावश्यक जे इतर पुरवठा लागतो मालाचा तो सगळा कालपासून बंद केल्याची बातमी आली. ही बातमी आल्यानंतर आज सकाळी भारतामध्ये तशीच रेसिप्रोकल ऍक्शन ही पाकिस्तानी दूतावासासाठी घेतली गेली. अशा पद्धतीचं वर्तन जे आहे ते अर्थातच व्हिएन्ना कराराच्या विरोधामध्ये आहे. तुम्हाला एखाद्या दुसऱ्या देशाच्या दूतावासामधल्या लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न आणि त्यांना जे काही कायदेशीररित्या आवश्यक आहे ते सगळं पुरवणं ही त्या यजमान सरकारची जबाबदारी असते. परंतु पाकिस्तान सरकार हे सरकार नाहीये, ते एक आता दहशतवादी राष्ट्र म्हणून त्याला घोषित करायला पाहिजे खरं, परंतु ज्यांनी हे करायचं ते या सगळ्या कल्पनांपासून कोसो दूर आहे. त्यांना पाकिस्तानची भूमी ही आपल्याला वापरता कशी येईल हे बघण्यामध्ये जास्त रस आहे, न की त्यांना हा रस आहे की तो देश कोण चालवतो. अर्थात ही गोष्ट काही वेगळी नाहीये. तुम्हाला माहिती आहे की दोनच दिवसापूर्वी म्हणजे मला वाटतंय आज बारा तारीख, अकरा तारखेला बलुचिस्तान हा स्वतःचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. त्याच दिवशी बरोबर अमेरिकेने एक घोषणा निवेदन जारी केलं आणि त्याच्यामध्ये बलूच लिबरेशन आर्मी ला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे. बलूच लिबरेशन आर्मी ही बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी लढा देणारी संघटना आहे आणि अशा संघटनेला आता अमेरिका ही दहशतवादी म्हणायला तयार झालेली आहे. याचाच अर्थ पाकिस्तान सरकार त्यांना आजपर्यंत दहशतवादी म्हणतच होतं, आता अमेरिका सुद्धा म्हणायला लागलेली आहे. पण काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण एक काळ असा होता की ते ओसामा बिन लादेनच्या मांडीला मांडी लावून बसत होते.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही म्हणाल की काय ते दोन दशकांपूर्वीची, तीन दशकांपूर्वीची गोष्ट सांगताय, तसं नाहीये. अगदी जोलानीचं उदाहरण घ्या. सिरियामध्ये जोलानी हा इस्रायलनी तिथे ऍक्शन घेईपर्यंत एक डिक्लेअर्ड टेररिस्ट होता. ताबडतोबींनी त्याच्या डोक्यावरती जे काही इनाम जाहीर केलेलं होतं ते इनाम स्क्रॅप केलं, त्याच्या हातामध्ये सूत्र दिली. मग जोलानीनी त्याचा तो जो सगळा परंपरागत वेश आहे तो वेश त्याचा त्याग केला आणि तो सुटाबुटात वावरायला लागला. मग डोनाल्ड ट्रम्प यांनी त्याच्याशी हस्तांदोलन सुद्धा केलं. त्यामुळे आता आज बलूच लिबरेशन आर्मीला हे दहशतवादी घोषित करत असतील तर ती दिशा काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ती दिशा काय आहे हे आपल्याला पाकिस्तानचे जनरल आसिम मुनीर, त्यांना फील्ड मार्शल म्हणायला पाहिजे, तेव्हा आपण फील्ड मार्शल म्हणू त्यांना. हे फील्ड मार्शल साहेब यांनी काय करावं तर सेंट्रल कमांड, अमेरिकेची सेंट्रल कमांड, त्याचे जे जनरल मिखाईल कुरिला यांना निशाने इम्तियाज हा पुरस्कार देऊन पाकिस्तानमध्ये गौरवण्यात आलेलं होतं. अगदी नुकताच झालेला हा समारंभ आहे आणि त्याच्यामध्ये कुरिलांनी पाकिस्तानची वारेमाप स्तुती केली की ज्या प्रकारे पाकिस्ताननी आम्हाला दहशतवादाविरोधाच्या लढाईमध्ये सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांनी पाकिस्तानचे आभार मानले. अर्थातच कुरिला आणि पाकिस्तान यांच्यामधली जी घसट आहे ती घसट सगळ्या जगाच्या समोर आली, पण परिस्थिती तिथे थांबली नाही. कुरिलांचा जो निरोप समारंभ नुकताच झाला त्याच्यामध्ये पोहोचले ते जनरल आसिम मुनीर. जनरल आसिम मुनीरला तिथे पाचारण करण्यात आलं होतं, त्यांना आमंत्रण दिलं होतं, काही कल्पना नाही. परंतु टॅम्पामध्ये एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये केवळ जनरल आसिम मुनीर नाही तर तिथे संपूर्ण पाकिस्तानी डायास्पोरा म्हणजे पाकिस्तानी नागरिक आता अमेरिकेत जाऊन जे स्थिरावलेले आहेत त्यांच्या सकट जवळजवळ सव्वाशे लोकांना इकडे निमंत्रण होतं. आणि हा हा जो समारंभ झाला तो अतिशय महत्वाचा झालाय, लक्षात ठेवा. त्या समारंभामध्ये त्याचं सुरुवात ही आयतांपासून झाली. सेंटकॉम कमांडरचा फेअरवेल निरोप समारंभ started with Quranic verses and Pakistan's national anthem being played at a U S military base. लक्षात घ्या, पाकिस्तानचं राष्ट्रगीत कुठे वाजवलं गेलं? अमेरिकेच्या एका लष्करी तळावरती पाकिस्तानचं राष्ट्रगीत वाजवलं गेलं आणि तिथे कुराणाच्या आयतीन त्याचं पठण झालं. हे सगळं कुठे झालं? तर कुरिलांच्या निरोप समारंभामध्ये झालं.
तिथे मेजवानीमध्ये हलाल फूड दिलं गेलं. हलाल म्हणजे जे मुस्लिमांना खाता येणार नाही असे पदार्थ तिकडे ठेवलेले नव्हते, मुस्लिमही खाऊ शकतील असं हलाल जेवण तिकडे त्यांना देण्यात आलं. याचाच अर्थ संपूर्णपणे तुम-, तुमच्या लक्षात येईल की सेंटकॉम कुरिला त्यांचे जे जनरल कमांडर आहेत त्यांच्या निरोप समारंभामध्ये काय नाटक झालं असेल तुम्ही कल्पना करा. आता या निरोप समारंभामध्ये मुनीर साहेबांनी भाषण केलं आणि हे भाषण अतिशय महत्वाचं आहे, ते खूप गाजलंय, तुम्ही कदाचित ते इतरत्रही ऐकलं असेल. ज्यांनी ऐकलं नाही त्यांच्यासाठी मी थोडंसं वाचून दाखवते. हे महत्वाचं भाषण आहे. ते म्हणतात, असीम मुनीर यांनी जे भाषण केलं त्यात ते म्हणतात, we are a nuclear nation. If we think we are going down, we will take half the world, world down with us. The extraordinary remarks, the first nuclear threats known to have ever been delivered from the soil of the United States against a third country, were made at a uh, black tie dinner hosted by for Munir by businessman Adnan Asad, who serves as honorary consul for his homeland in Tampa. Adnan Asad हे अमेरिकेतले पाकिस्तानी ओरिजिनचे उद्योगपती आहेत, त्यांनी हा सगळा समारंभ आयोजित केलेला होता आणि त्याच्यामध्ये बोलताना असीम मुनीर यांनी सांगितलं की आम्ही अण्वस्त्रधारी देश आहोत, जर का अशी पाळी आली की आमचा देश बुडायची पाळी आली तर आम्ही अर्ध जग आमच्या सोबत घेऊन बुडू. ही धमकी कुठून मिळाली? ही अमेरिकेच्या भूमीवरून. तिचा रोख कोणाकडे आहे तो दुधखोळ्या पोराला सुद्धा कळेल असा रोख आहे तो. हे ते भारताच्या अं, लष्कराला आणि जनतेला उद्देशून बोलले, हे काही कोणी आम्हाला सांगायला नको. असीम मुनीर म्हणतात, एक लक्षात घ्या की भारत म्हणजे एक चकचकीत सुंदर छान आलिशान मर्सिडीज बेन्झ गाडी आहे आणि पाकिस्तान पाकिस्तान म्हणजे एक कचरा पट्टीतला ट्रक आहे, टेम्पो आहे. पण त्यांची टक्कर झाली तर नुकसान कोणाचं होईल असा प्रश्न असीम मुनीरने विचारला. असीम मुनीर यांचं हे जे भाषण आहे त्याच्यावरती आपण अनेक बाजूनी त्याचा विचार करू शकतो. पहिली बाब अशी की अमेरिकेच्या भूमीवरून ही धमकी दिली गेली आणि त्याला कुठूनही अमेरिकेच्या अधिकृत सूत्रांकडून त्याचं खंडन केलं गेलेलं नाही.
ही अतिशय वाईट गोष्ट आहे. ट्रम्प सरकारने ही गोष्ट पहिल्यांदा करून टाकायला पाहिजे होती, परंतु त्यांनी ती केली नाही. सेंटकॉमचेच दुसरे एक निवृत्त अधिकारी आहेत, त्यांनी मात्र ह्याच्यावरती त्यांचं मत व्यक्त केलं आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की अशा प्रकारे हे जे त्यांनी बोलून दाखवलेलं आहे हे ऍक्सेप्टेबल नाहीये, असं निदान former Pentagon official Michael Rubin says Pakistan's threats on American soil are completely unacceptable and it is raising, raising questions in many people's mind whether if it can fulfill the responsibilities of, of being a state or has the time come for it to end. The field marshal's rhetoric is reminiscent of what we heard from Osama bin Laden. There is no reason why U S A should consider Pakistan a major non-NATO ally. Pakistan should be the first major non-NATO ally to be listed as a state sponsor of terrorism and should not be a member of the U S Central Command anymore. The fact that U S generals did not walk out of any meeting with Asim Munir should be a cause for resignation. Asim Munir should be persona non grata in the U S A and should never get an American visa along with any Pakistani official till Pakistan explains itself and apologizes. हे इतकं कडक स्टेटमेंट जे आहे ते मायकेल रुबिन यांनी यांना द्यावं लागलं, परंतु कुठल्याही वर्तमान अधिकाऱ्यांनी ह्याच्या बाबत काहीही बोलणं, मूग गिळून बसलेले आहेत सगळे, मूग गिळून बसलेले आहेत. जे शब्द ओसामा बिन लादेन एक काळ बोलत होता ते शब्द आज पाकिस्तानचा फील्ड मार्शल बोलून दाखवतो आहे आणि ह्याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे रुबिन यांनी, अतिशय योग्य आक्षेप घेतलेला आहे. पाकिस्तान सारखं राष्ट्र हे तुम्ही त्याला मेजर नॉन नेटो अलाय केलात कसा, हा प्रश्न आहे. परंतु अमेरिकेच्या बाबतीमध्ये तार्किक प्रश्नांना काही किंमत नसते असं आजपर्यंत आपण बघून झालेलं आहे. तेव्हा एक तर हे अमेरिकन भूमीवरून दिली गेलेली ताकीद आहे आणि ती भारताला उद्देशून आहे. ही याची नोंद ही आपल्या परराष्ट्र खात्याने घेतलेली आहे, त्याची गंभीर नोंद घेतलेली आहे आणि त्याच्यावर काय करायचं हे आता आपलं परराष्ट्र खातं ठरवेल आणि संरक्षण खातं ठरवेल.
सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आसिम मुनीरने मान्य केलं, आमचा देश म्हणजे डब्बा आहे, कचऱ्याचा डब्बा आहे, तो ट्रक मी चालवतो. म्हणजे हा कचरपट्टीवरचा ट्रक ड्रायव्हर आहे, तो अण्वस्त्रांची धमकी देतो आहे भारताला. जे जो भारत हा चकचकीत मर्सिडीज बेंझ आहे, निदान कबूल तरी केलं. दोन देशांमध्ये काय फरक आहे, किती जमीन अस्मानाचा फरक आहे, हे निदान मेंदूत शिरलंय, ही गोष्ट काही कमी नाहीये. पण प्रवृत्ती म्हणतात ना, ती जात नाही, ती कशी, तर मला काही करता येत नाहीये, पण मला एकच गोष्ट करता येते की मला तुझी नासाडी करता येते आणि ती नासाडी मी करून दाखवू शकतो, ही ती धमकी आहे. आणि ही धमकी तो देत असताना अमेरिका मूग गिळून बसलेली आहे. इथे सेंट्रल सेंट्रल कमांड हा जो शब्द आलेला आहे तो महत्वाचा आहे. अमेरिकेच्या वाटेल त्या कुठल्या जनरलच्या मागे आसिम मुनीर फिरत नाहीयेत. सेंट्रल कमांडला का रस निर्माण झालेला आहे पाकिस्तानमध्ये, त्याचं कारण असं की आता जर का चीनचा प्रतिकार करायचा झाला तर इंडो पॅसिफिक मध्ये त्यांना कुठलाही मित्र उरलेला नाहीये. जे काम भारत करू शकतो ते काम दुसरं कोणीही करू शकणार नाही याची त्यांना खात्री आहे. आणि म्हणूनच पाय टेकायला का होईना म्हणून त्यांना पाकिस्तानचा किनारा आवश्यक वाटतोय. ही गोष्ट कुठेही लपून राहत नाही. आणि म्हणून सेंट्रल कमांड सेंट्रल कमांडकडे आज इंडो पॅसिफिकची सगळी जी काही तयारी अमेरिका करत असेल, ऑस्ट्रेलियाला तुम्ही दगा दिलाय. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं की त्यांना फ्रान्सकडून त्यांना अणुऊर्जेवरती चालणाऱ्या पाणबुड्या मिळणार होत्या, ते डील कॅन्सल करायला लावलं आणि तुम्हाला ब्रिटिशांकडून देतो म्हणून सांगितलं. ऑकस तयार केलं, त्याला मोठं गोंडस नाव दिलं, तिथे फ्रान्स बोंबलत बसला. आणि इथे काय, तर इथे आता आणखी दहा पंधरा वर्ष त्या पाणबुड्या मिळणार नाहीत म्हणून आता ऑस्ट्रेलियाला सांगून टाकलंय. मग त्यांनी स्वतःचं संरक्षण कसं करायचं, म्हणजे तुम्हाला पांगळं ठेवायचं, तुमचं संरक्षण तुम्ही करू शकणार नाही याची योग्य काळजी घेतली गेलेली आहे. दुसरा देश कोण, तर जपान. जपानचं खच्चीकरण तर किती प्रकारे अमेरिकेने केलंय त्याची एक मोठी यादी तयार करावी लागेल. बिचारा जपान आज सुद्धा त्या संरक्षण कराराच्या मध्ये प्रतिबद्ध आहे आणि म्हणूनच त्याला अमेरिकेची री ओढायला लागते. परंतु हे जे देश आहे ते जे काम इंडो पॅसिफिक मध्ये करायचं आहे ते करायला बिलकुल त्यांची गणना करता येत नाही. तिथे फक्त भारत त्यांना मदत करू शकतो आणि भारत आज अमेरिकेपासून मनाने दूर गेलेला आहे.
तो स्वतःहून दूर गेलेला नाहीये. ह्या सगळ्या ज्या कारवाया चालू आहेत भारताच्या परिसरामध्ये त्याच्यामुळे भारताला चार पावलं दूर जायला लागलेलं आहे, परंतु त्याची कोणाला क्षिती वाटत नाहीये. ह्याला जोडून तुम्ही आता बघा की आपले ए पी सिंग वायुदलाचे प्रमुख, त्यांनी ती जी मुलाखत दिली आणि त्याच्यात त्यांनी स्पष्ट कबुली दिली की एवढा मोठा देदीप्यमान विजय आम्ही मिळवला, पण आम्ही नागरिकांपर्यंत आम्ही काय पराक्रम केला हे सांगण्यामध्ये कमी पडलो. त्याच्यासाठी त्यांनी दिलगिरी मागितली. सच्चा दिलाचा एक शिपाई कसा विचार करतो त्याचा हे बघा नमुना आहे तो. ए पी सिंग यांनी जे सांगितलं की आम्ही पाकिस्तानची पाच जेट्स पाडली, तो खरा धक्का आहे. कारण पाकिस्तानची जेट्स कोणाची होती तर ती अमेरिकन होती आणि अमेरिकन जेट्स भारताला पाडता आली. एक तर तीनशे किलोमीटर अंतरावरच पाडलं, ते एस फोर हंड्रेड वापरून पाडलं, हेही ए पी सिंग यांनी स्पष्ट करून टाकल्यामुळे आज अमेरिकेचा जो बाजार आहे, वेपन्स लॉबी त्यांची जी आहे, शस्त्रास्त्र सामग्री जी सगळी विकणारी प्रायव्हेट कंपन्यांची लॉबी आहे, त्यांना मोठा धक्का आहे, कारण त्यांच्या सेलला धक्का लागलेला आहे, त्यांच्या विक्रीला धक्का लागलेला आहे. कुठलाही देश आता अमेरिकेकडे ढुंकून बघणार नाही, कारण तुमची विमानं जर का चालतच नसतील, ती जर का निकामी असतील तर त्याचा उपयोग काय? आणि ती निकामी काय आहेत लक्षात ठेवा. त्याचं सोर्स कोड द्यायला ते तयार नाहीत, त्याचं इंटिग्रेशन करायला ते तयार नाहीत दुसऱ्या सिस्टीम बरोबर. सोर्स कोड का नाही देणार? कारण त्या सोर्स कोड मध्ये कदाचित चाव्या बंद करून ठेवण्याची गुपितं असतील. म्हणजे ह्यांना जर का वाटलं तुम्ही एफ थर्टी फाय घ्या, त्यांचं प्रचंड किंमत देऊन विकत घ्या, पण त्यांना जर का असं वाटलं की आता हे एफ थर्टी फाय जे आहे ते भारत कदाचित तिबेट सीमेवरती वापरेल आणि ते अमेरिकेच्या हिताचं नाहीये, तेव्हा एफ थर्टी फाय भारताने वापरू नये म्हणून तुम्हीच किल्ल्या फिरवाल त्या सोर्स कोड मधल्या, त्या ऍक्टिव्हेट कराल. त्यांच्याकडे तेही तंत्रज्ञान असू शकतं, आपल्याला माहिती नाही. बॅकएंडनी काय काय गोष्टी काढत असतील हे लोक ह्याची कुठलीही शाश्वती नाही आणि म्हणून ते सोर्स कोड द्यायला तयार नाही. रशियाचं तसं नाहीये, रशिया सोर्स कोड देते ते सरळ सोट मार्गाने, त्यांच्याकडे बॅकएंड त्यांचं तुम्ही कसा वापरताय, कुठे येताय, तुमचं कुठे, हे सगळं लोकेशन सकट जर का सगळी इन्फॉर्मेशन तिकडे गोळा करत असतील तर म्हणूनच ते तुम्हाला सोर्स कोड द्यायला तयार नाहीत आणि ते आहे म्हणूनच आता देश त्यांच्याकडे ढुंकून वळायला तयार नाहीये. <clears throat> ही परिस्थिती आहे. त्यामुळे हा जो धक्का आहे, एपी सिंगची प्रेस कॉन्फरन्स इंटरव्ह्यू आणि त्याच्यानंतर उपेंद्र द्विवेदी हे आपले जे चीफ ऑफ आर्मी स्टाफ, लष्कर प्रमुख ज्याला आपण म्हणतो, त्यांनी सुद्धा एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की युद्ध जवळ येत आहे.
युद्ध जवळ येतंय आणि या वेळेला आपल्याला एका शत्रूशी नाही तर एकापेक्षा जास्त शत्रूंशी लढावं लागणार आहे. हा इशारा उपेंद्र द्विवेदींनी उगाचच दिलेला नाहीये. आता शहा सुज्ञास सांगणे न लगे म्हणतात, अधिक सांगणे, त्याप्रमाणे जे एकापेक्षा जास्त देशांशी लढायचंय हे द्विवेदी म्हणाले, त्याच्यामध्ये अर्थातच चीनचा समावेश नाहीये, कारण आज चीन भारताच्या जवळ आलेला आहे, तो युद्धामध्ये उतरणार नाही भारताच्या विरोधामध्ये. परिस्थिती अशी आहे की भारत आणि चीन हे अमेरिकेच्या विरोधामध्ये एक आघाडी करताना दिसत आहे. लिमिटेड का होईना पण आघाडी दिसते आहे तुम्हाला. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये एकाहून जास्त देशांशी लढावं लागेल. याचाच अर्थ द्विवेदींच्या मनामध्ये अमेरिका तर निश्चित असेल, पण त्याच्याच सोबत असेल तो तुर्की असेल. तुर्की का? मी म्हणाल तुर्कीचा काय संबंध आहे? तुर्कीचा संबंध ऑपरेशन सिंदूरमध्येही आपण बघितला, त्याही वेळेला तुर्की मदत करत होता, त्यांचे तंत्रज्ञ मदत करत होते, पण यावेळी ते तिथे थांबलेलं नाहीये. त्यांची विमानं, त्यांची जी लष्करी विमानं आहेत ती दिएगो गार्शियामध्ये फेऱ्या मारताना दिसत आहेत आणि Diego Garcia is getting hot असे रिपोर्ट आहे. त्या दिएगो गार्शिया तिथे हॉट होणं याचा अर्थ भारतासाठी मोठा इशारा आहे. तेव्हा ते जे सांगतायत द्विवेदी की आपल्याला एकापेक्षा अधिक देशांशी लढायचं आहे, हा अतिशय गंभीर इशारा आहे. भारतीय सैन्य तयार आहे. आपण नेहमीच म्हणतो की आम्ही लढायला तयार आहोत, पण ही लढाई सोपी नसणार आहे. कारण ही लढाई जी आहे ती अशी या गेल्या वेळी जशी बहात्तर तासात भारताने कारवाई सगळी संपवली तसं यावेळी होईल याची गॅरंटी हमी देता येत नाही. कारण अमेरिका ही भारताला दीर्घ मुदतीच्या युद्धामध्ये खेचून नेण्याचा प्रयत्न करते आहे. त्यांनी हा प्रयत्न केला की हे युद्ध जे आहे ते तुमच्यात आणि चीनमध्ये व्हावं म्हणून. जसं रशियाला त्यांनी खेचला युक्रेन युद्धामध्ये, तसं तुमचं आणि चीनचं युद्ध करण्याची त्यांनी ट्रिक्स तर केल्या, पण त्या यशस्वी झाल्या नाही म्हटल्यानंतर आता पाकिस्तानला घोड्यावर बसवण्यात आलेला आहे आणि पाकिस्तान घोड्यावर बसायला कायमच तयार असतो. हिरावंडी त्यांना दुसरं काय, त्यांना पैसा फेको तमाशा देखो असा देश जिथे तुम्ही बनवून ठेवलेला आहे तिथे तुम्हाला कोणीही नुसता वापरणार, तुमचा उपयोग झाला की ते फेकून पण देतात, पण तुम्हाला क्षिती नाही, तुम्हाला लाज लज्जा शरम उरलेली नाहीये. ते अमेरिकनांचं काय, ते मजा करतायत, आहेत उपलब्ध आहेत, वापरतायत ते. मला विचार करावा लागेल की तुम्हाला भारताच्या विरोधामध्ये दीर्घ मुदतीचं युद्ध करता येणार आहे का?
परवडणार आहे का, याचा कुठेही विचार दिसत नाहीये. त्यामुळे हे युद्ध जे आहे ते आपल्या दृष्टिकोनातून ते अतिशय कमी मुदतीचं असण्याची गरज आहे. तेवढ्यामध्ये तुम्हाला पाकिस्तानला असा विकलांग करून टाकावा लागेल की त्यांना पुढे युद्ध खेचण्याची ताकद उरणार नाही. आणि आता या वेळेला जे एक त्याला म्हणतात ना, चुणूक दिसली ऑपरेशन सिंदूर मध्ये काय होऊ शकतं त्याची, त्यांनी समाधान झालेलं दिसत नाहीये. म्हणजे त्या ऑपरेशन सिंदूर नंतर हे स्पष्ट झालेलं आहे. मोदींनी स्वतः सांगितलं की इथून पुढे पाकिस्तान अण्वस्त्रांचं ब्लॅकमेलिंग करू शकणार नाही, अण्वस्त्रांचं ब्लॅकमेलिंग करू शकणार नाही. हे मोदींनी सांगून सुद्धा पुन्हा एकदा असीम मुनीर ही तीच धमकी आपल्याला देत आहेत की we are a nuclear nation. तेव्हा मुनीर साहेब, तुमच्याकडे ही अण्वस्त्र येत आहेत कुठून? कारण ऑपरेशन सिंदूर मध्ये त्या सर्व अण्वस्त्रांचा साठा आम्ही असा करून टाकलेला आहे की तिथपर्यंत कोणी पुढचे पाचशे हजार वर्ष पोचू शकणार नाही. मग नवी न्यूक्लिअर वेपन्स तुमच्याकडे आली कुठून? तुम्ही लपवून कुठे ठेवलेली होती ती? आणि ती बाहेर कशी काढणार आणि त्याची डिलिव्हरी कशी होणार? ती डिलिव्हरी काय दिएगो गार्शियामधून करणार आहात तुम्ही? प्रश्न आहेत आणि हे सोपे नाहीयेत. एक लक्षात घ्या, ऑपरेशन सिंदूर भाग एक मध्ये सुदैवाने आपली सगळी सिस्टीम एस फोर हंड्रेड आणि उर्वरित ज्या इंटिग्रेट केलेल्या सिस्टीम आकाश तीर पासून सर्व ह्या यांनी उत्तम रिझल्ट दिले. तुम्ही कुठचंही मिसाईल भारताच्या भूमीवरती येऊ दिलं नाही. प्रत्येक वेळेला तसं घडतं असं नाहीये. असीम मुनीरने धमक्या दिलेल्या आहेत की अंबानींची रिफायनरी आम्ही उडवू. अंबानींची रिफायनरी का उडवायची आहे? कारण अंबानी आणि नयारा नयारा कंपनीवरती सँक्शन्स आली आहेत का? तर ती क्रूड ऑइल घेते रशियाकडून, म्हणून नयारावरती सँक्शन्स. आणि उडवायचंय काय तर अंबानींची रिफायनरी उडवायची. मग ती जर का उडणार असेल तर अदानींनी जे मोठं पोर्ट बांधलेलं आहे गुजरातमध्ये, मला वाटते कांडलाच्या आसपास आहे ते, तेही उडवू शकतात हे लोक. तुमची सगळी मालाची वाहतूक जी आहे ती ठप्प करू शकतात. अनेक मार्ग आहेत त्यांच्याकडे करायला, अनेक मार्ग आहेत. तेव्हा त्यांनी उघड उघड ही धमकी दिलेली आहे, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि हे सगळं घडत असताना भारताचे जे विरोधी पक्ष आहेत ते काय धिंगाणा घालतायत, ते केवळ संसदेत धिंगाणा नाही घालत, ते आता रस्त्यावर उतरलेले आहेत दिल्लीच्या, हेही आपण बघितलं. तेव्हा परिस्थिती गंभीर आहे, युद्ध जवळ येत आहे आणि त्याचा मुकाबला करण्यासाठी मनाची तयारी करा. मोदींनी आपल्याला एक छोटा कानमंत्र दिलेला आहे, स्वदेशी वापरा. ज्या मालामध्ये एका ना एका भारतीयाचा भारतीयांनी घाम गाळलाय ते भारतीय प्रॉडक्ट आहे, ते उत्पादन भारतीय आहे आणि ते अंगीकारा. विदेशी माल विकत घेऊ नका. इतका सिंपल महामंत्र दिलाय. इथून पुढे जर का युद्ध डेव्हलप व्हायची पाळी आली तर आणखीही आपल्यासाठी सूचना येतील, त्या आपल्याला पाळायच्या आहेत. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, तरच ह्याचा विस्तार होईल, तरच हे अधिकाधिक नागरिकांपर्यंत आपला आवाज पोचू शकू. नमस्कार.